निदान शाळा सुटण्यापूर्वी जाऊन हजर व्हावं म्हणून कुंभार गुरुजी सपाट्यानं निघाले होते. त्यांचे पाय सारे धुळीने भरले होते. खालचं धोतरही लाल झालं होतं आणि उचलत्या पावलानं ते वाट कापत होते. दोन दिवसात येतो असं सांगून ते जे गडप झाले होते त्यावर आपली मळणी बिळणी आटपून आज दहा दिवसांनी ते तोंड दाखवायला शाळेकडे निघाले होते. तशी काही धास्ती नव्हती, कारण गेल्या पाच वर्षात कोणी भागाधिकारी शाळेकडे फिरकलाच नव्हता. शिवाय हाताखालच्या शिक्षकाकडे एक मोगम रजा चिठ्ठी ठेवली होतीच. तसं भिण्याचं काही कारण नव्हतं, पण उगाच आपली एक शंका मनात येत होती. वेळ काय सांगून येती, कावळा बसायला आणि फांदी मोडायला गाठ पडायची. रजाबिजा न काढता एकाला दहा दिवस पसार झालेले कुंभार गुरुजी हातातल्या पिशवीला झोले देत लगालगा शाळेवर आले आणि हाताखालच्या शिक्षकाचा चेहरा बघून गळाटून गेले. न बोलता त्यांच्या तोंडाकडेच बघत उभे राहिले. तसं ते संचित मुद्रेने उभे राहिले आणि राहू केतूंनी गिळल्यागत चेहरा करून बकरे गुरुजी म्हणाले, काय म्हणायचे हे, आज उगिला होय? दोन दिवसातच येणार, पर आता पर आणि काय? तवर मळणी निघाली. मग सुगी बडूनच आलाय म्हणनासा? होय, सुगी करूनच आलो झालं. आणि ये जा कशाला करू? ते एक बरं केलासा. होय, पुन्हा हेलपाटा कशाला घालायचा? असं म्हणत कुंभार गुरुजींनी कचवचत विचारलं, काय गुरुजी, काय विशेष? सुतकी चेहरा करून बसलेले बकरे गुरुजी बोलले, विशेष असणार तर विशेषच आहे की. हे ऐकून उभे राहिलेले कुंभार गुरुजी आधी खुर्चीत बसले आणि घाम पुसून म्हणाले, काय भानगड? न बोलता बकरे गुरुजींनी एक लकोटा काढला आणि हात पुढे करून ते म्हणाले, दोन दिवस झालं हे टपाल येऊन पडले, वाचा आधी. कुंभार गुरुजींच्या काळजानं ठाव सोडला. भीत भीतच त्यांनी ते टपाल वाचलं. एकदा सोडून दोनदा त्यावर नजर फिरवली आणि एक लांब लचक उसासा सोडून ते म्हणाले, गुरुजी, येळ झाली असली तर शाळा सोडा. वाचलं टपाल? आधी शाळा सोडून द्या बघू आणि मग बोलू. खन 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 घंटा वाजली, गजर झाला आणि पोरांचा दंगा उसळला. ती पळतच बाहेर सुटली. बघता बघता सारी शाळा रिकामी झाली. कालवा लांब गेला. खळं उलगल्यागत झालं आणि भकास चेहरा करून कुंभार गुरुजी म्हणाले, होय बकरे गुरुजी, गेल्या पाच वर्षात कवा साहेब शाळा बघाय आला नाही आणि आत्ताच का त्याच्या मनात यावं? आता मी तरी काय सांगू गुरुजी? पुन्हा एक उसासा सोडून कुंभार गुरुजी बोलले, अहो तालुक्यात बसून आजवर शेरेबुकावर शेरे देत आले की हो, आणि आत्ताच काय बिघडलं? आता काय बिघडलं हे मला तरी काय कळणार?
टपाल कवा आलं म्हणता? काल नाही, परवा. आज बुधवार म्हणजे सोमवारी म्हणा की. होय होय, सोमवारीच. थोडा वेळ थांबवून कुंभार गुरुजी पुन्हा बोलले, शनिवारी येतो असं लिहिलंय त्यात. आज बुधवार तर गेला. होय, गुरुवार आणि शुक्रवार दोनच दिवस मधी. अंगठ्याचं नख दातात धरून बकरे गुरुजी म्हणाले. थोडा वेळ थांबवून कुंभार गुरुजी म्हणाले, शनिवारी येतो असं हाय. आज बुधवार तरी गेला. होय. गुरुवार आणि शुक्रवार दोनच दिवस मधी. होय, दोनच दिवस मधी. आणि तुम्ही भूमिगत झाल्यालं. दोन रोज माझी किती पाचावर धारण बसली असेल हे बघा की. तुमची धारण राहू द्याव जरा बाजूला, पण साहेब काय येतोय हेच कळना झालंय. त्यात काय कळायचं, तपासायला येणार. खुळा ऐसा गुरुजी, शाळा तपासायला कशाला येतोय साहेब? तर मग हो, तो येणार आपला तपास करायला. काकुळतीला आल्यागत तोंड करून बकरे गुरुजींनी विचारलं, आपला तपास करायला? होय, कोणीतरी कळ लावलेली दिसती. हेडमास्तर कवा शाळेत नसत्यात म्हणून कुणीतरी जाऊन सांगून आला असेल. लोक तरी काय चांगले आहेत म्हणता. मान खाली घालून बकरे गुरुजी थोडा वेळ विचार करीत बसले आणि तोंड वर न करता खाली बघतच ते बोलले, दोन रोज तिथं चार दिवस राहायचं काय, एकदम दहा दिवस तिकडंच गडप व्हायचं? माझं काय नाही हो, मी पाच वर्ष झाली ह्या गावात नांदतोय. माझा ठिकाणा नसला तर चालतोय गुरुजी. म्हणजे माझं तेवढं डोळ्यावर येते म्हणा की. होय आणि काय, तुम्ही जे सारखं जाऊन येऊन जाऊन येऊन करायला लागलाय तेच लोकांच्या डोळ्यात आले बघा. तुमचं बूड असते का गावात? अर्धी आधी कबुली देत बकरे गुरुजी पुटपुटले. मधी बायको बाळत झालती तवा जाऊन आलो होतो, तेच नव? ते आठ दिवस गडप झाला तवर आणि बारशाला जाऊन आल्यासा. ते किती दिवस म्हणत्यासा? दोनच दिवस की. मग आणि म्हातारी आजी पडली म्हणून गेल्यासाच की. ते एक तीन चार रोज. अहो असंच चाललंय की. असं म्हणून गुरुजी तावा तावाने म्हणाले, मला जरा सवड मिळावी म्हणून हजेरीपटावर पोरं वाढवून एक शिक्षक जादा मागवून घेतला आणि तुम्ही भेटला ते असलं. मग त्यापेक्षा एक शिक्षकी शाळा काय वाईट होती. पंधरा पंधरा दिवस पसार झालो तरी कोणी ब्र काढत नव्हतं. तोंडातनं कुणाची बोलायची टाप नव्हती. समजलं? होय गुरुजी, म्हणजे माझ्यामुळे घोटाळा झालाय म्हणा. अ तसं मी कशाला म्हणू तोंडान, पण याआधी कधी वर कागाळी गेली होती का? अहो बकरे गुरुजी तालुक्यात बसून शाळा तपासत होतं. डोंगर उतरून कोण आला होता का शाळा तपासायला ह्या गावात? तोंड काळं करून बकरे गुरुजी बोलले. ते एकदा आठ दिवस गेलो होतो, तेच तुम्हाला दिसतंय नव?
मला नव्ह, लोकासनी, अशी कुंभार गुरुजींनी दुरुस्ती केली आणि रागारागानं बकरे गुरुजी म्हणाले, व्हय, बायकून बाळंत होऊन घोटाळा केला तवा एकदा जाऊन आलो, हे खरं आहे, पर आता काय करू मी? असं रागानं बोलू नकोसा गुरुजी. रागानं कशाला बोलू, माझी चूक झालीच की, आता काय करायचं? काय करायचं म्हणजे? आता साहेब आला आणि हाजरीवरची पोरं दाखवा म्हणाला तर काय करायचं? कुठली धरून आणून त्याच्या पुढ्यात उभा करायची? थोडा वेळ गप्प बसून मग बकरे गुरुजी म्हणाले, कशी झाली तरी आता सुगी चालू आहे, सुगीत घडल्यात म्हणायचं. आणि मग हाजरी का खोटी भरता म्हटल्यावर मग काय सांगायचं? कपाळ? काही सुचेना झालं. दोघांच्याही कपाळावरची शीर उठली. एकमेकांच्याकडे बघत ते गप्पच बसून राहिले. असाच थोडा वेळ गेला आणि मग कुंभार गुरुजी म्हणाले, आता एकमेकावर ढकलून तरी काय उपयोग? बोललो ते विसरा आणि आलेल्या मरणाला कसं तोंड द्यायचं हे सांगा. काय सुचतंय काय? होय बकरे गुरुजी. बकरे गुरुजींची कळी खुलली. चंची सोडत ते म्हणाले, माझा गेलं दोन दिवस यावर विचार चाललाय. मग गुरुजी, भागाधिकारी नवा आलाय. अहो नवा असू द्या नाहीतर जुना असू द्या, आता आल्याशिवाय राहतोय होय? ते नव. मग? बकरे गुरुजींनी खाली बघून दोन विडे केले. एक कुंभार गुरुजींना दिला आणि एक आपल्या तोंडात न घालता हातात धरूनच ते बोलू लागले. आपलं हे आडमढेंग आडवळणी गाव, त्याला काय माहिती आहे? त्यानं कवा बघितलंय? त्याचा पट्टेवाला तरी कवा फिरकलाय का इकडं? मग तुम्हाला काय म्हणायचं आहे गुरुजी? तुम्ही शुक्रवारी त्याला आणायला म्हणून जावा. आणि आणि काय, एकाला दोन डोंगर तुडवून अंधाराचा आणा की गावात, भली तानपट काढा. डोळे रोखून कुंभार गुरुजी बघत राहिले. त्यांचा चेहरा उजळलेला दिसू लागला आणि बकरे गुरुजी सांगू लागले, दोन तासाच्या वाटेला चांगलं सहा तास लावा, त्याला उन्हातच बाहेर काढा. तो नुसता रेडा धापल्यागत धापाय पाहिजे. आपल्या सरळ वाटेनं याचं नाही, काकेत कळसा आणि गावाला वळसा अशी गत झाली पाहिजे. वाट सोडून डोंगर चढायला हवा आणि मग मधनच खाली उतरतोय का नाही तुम्ही बघाच. असं म्हणता? अहो म्हणता काय, सरळ येऊ नका, भैरोबाचा डोंगर चढायचा, चढल त्यो. बघता काय, मेंढरवर चढत नाहीत. कुंभार मास्तर हसू लागले. मग तिथनंच माघारी फिरल म्हणता?
तर पाय भेंडाळल्यावर कशाला येतंय हो? डोंगर बघूनच मागं फिरल. एक धाकटा डोंगर चढायचा आणि उतरायचा तर कोण इकडे फिरकत नाही, आणि भैरुबाचा डोंगर बघून कशाला येईल हो कोण? असं म्हणता? अहो म्हणता काय, अहो येऊच द्यायचं नाही त्याला. गावाभोवतीनं सारखं फिरवायचाच. अजून किती असं म्हटलं की हाय अजून बरंच लांब असं म्हणायचं. ग्रहण सुटल्यावर दोघांचे चेहरे उजळले आणि खुदकन हसून कुंभार गुरुजी म्हणाले, ही इगत चांगली आहे. इगत? अहो टगळ म्हणा टगळ. कोण साहेब येणे की बात नाही बघा. हं, ही योजना बरी आहे. बाकी बरी काय? अहो गुरुजी चांगली आहे म्हणा, आणि तीच पक्की करा आता. असं करायचं म्हणता? तुमच्या जागी मी हेडमास्तर असतो तर असंच केलं असतं. आता आपल्यासमोर दुसरा मार्गच नाही. साहेब गावात आला म्हणजे घोटाळा झालाच बघा. त्याला गावात तेवढा पाय टाकू द्यायचा नाही. ऐका माझं, दोन दिवस झालं डोकं झिजिवलंय ह्यावर. असं म्हणून त्यांनी हातातला विडा तोंडात कोंबला आणि अधिक विचार न करता ते चावत चावत बसले. तोंडाकडे न बघता बाहेर बघत राहिले. असाच थोडा वेळ गेला आणि एक शंका मनात येऊन कुंभार गुरुजींनी विचारलं, समजा एवढं करून बी तो आलाच तर? हे असलं काय उगाच डोक्यात घेऊ नका. त्याला येऊच द्यायचा नाही तर? अहो समजा तो आला तर? हे समजा बिमजा आता काय काढूच नका. अहो तसं नव्ह, तो बहादर आलाच तर? आणि तेच तुमचं असं धरून चला हो. हिरेमोड झाल्यागत बकरे गुरुजी बोलले. म्हणजे तुम्ही त्याला इकडे घेऊनच येणार म्हणा. अहो तसं नव्ह, तो आलाच तर काय करायचं? मग मला विचारू नका. असं म्हणून त्यांनी तोंड फिरवलं आणि कुंभार गुरुजी हसून म्हणाले, घाबरवू नका, तुम्हाला निम्म सुचलंय, आता पुढचं निम्म मी सांगतो. काय? समजा आलाच तर फेसाटून येणार. रात्री गडद झोपलं तर दहालाच उठल की सकाळी, तवर सकाळची निम्मी शाळा सपून जाती. व्हय गुरुजी. आणि दुपारी? दुपारी शाळा भरायला जेवण करायचं. असं जेवण असं जेवण काय बास, पंक्तीलाच त्याचा डोळा लागाय पाहिजे. बसल्याली पंगत उठता कामा नये. चार चांगली लोकं बोलवायची आणि त्याला आग्रह करून पोट फुटस्तोवर खायला घालायचं.
उठलं की पडाय पाहिजे. तेनं डोळं उघडायला शाळा सुटली पाहिजे बघा. रोज कशाला राहतोय? सकाळी उठून मग घालवू की. थांबा थांबा गुरुजी, असं म्हणून बकरे गुरुजी उठले आणि तोंडातलं पान थुंकून आल्यावर म्हणाले, असं करायचं. कसं म्हणता? साहेब येऊ द्या, चांगली तानपट काढून आणा आणि आमच्या सोप्याला झोपू द्या. अहो सकाळी लवकर उठतोय कशाला? रात सारी अंगावर फलटण तुटून पडती बघा. फलटण साधी नव, एका अंगानं गुरखा आणि दुसऱ्या अंगानं मराठा. म्हणजे हो? म्हणजे काय, कपाळ. अंधार झाला म्हणजे गोट्यातल्या पिसवा आणि घरातली ढेकणं तुटून पडत्यात बघा. नुसतं पेव फुटतंय मग. मान हलवत कुंभार गुरुजी म्हणाले, हे काम झकास झालं खरं. तुम्ही कसं तोंड देता हो या इन्फंट्रीला? आम्ही घरात झोपतो कुठं, बाहेर रस्त्याला वळकड पसरतो. बाळंतपणाला बायको गेल्यापासनं अजून घर तरी कुणी सारिवलंय आणि झोपलंय तरी कोण तिथं? सकाळी दहाला कुंभार गुरुजी आल्यापासून ही योजना शिजत होती. ती दिवसभर चालूच होती. दुपारची शाळा सारी यातच गेली. यातच दिवस मावळला. सबंध दुसरा दिवसही असाच गेला. बारीक सारीक गोष्टींचाही विचार झाला. अशी सगळी जय्यत तयारी करून कुंभार गुरुजी शुक्रवारी तालुक्याला गेले. जाताना सेरेबुक बरोबरच घेऊन गेले. गेल्या गेल्या आधी त्यांनी साहेबांची भेट घेऊन उगाचच जरा अंदाज घेतला. येणार हे नक्की बघून मग बेताबेतानं बोलणं काढलं. गावात जरा हवा बिघाडल्या. तुरळक कॉलरा चालू असल्याचंही कानावर घातलं. हे सगळं ऐकून साहेब म्हणाला, एक दिवस तर तिथं राहायचं आहे, पाणी तापून प्यायचं म्हणजे झालं. साहेब ही असा मोठा खवीस होता, मग नारू कॉलरा यांचा काही उपयोग होत नाही असं बघून गुरुजी गप्प बसले. त्यांना पिशवीतलं सेरेबुक काही बाहेर काढता आलं नाही. शुक्रवारची रात्र गेली आणि शनिवार उजाडला. साहेब, त्याचा एक पट्टेवाला आणि कुंभार गुरुजी यांची वाटचाल सुरू झाली. शेजारचा बाजार गुरुवारी भरत असल्याने शनिवारी दोन्ही वेळा शाळा भरत होती. या समजुतीनं बिचारा साहेब ही भल्या पहाटे न निघता उन्हाचाच बाहेर पडला आणि वाट ओसरेना झाली. उन्हाचा ताव वाढू लागला आणि अंगातनं घामाच्या धारा सुरू झाल्या. डोंगर चढताना धाप लागू लागली, पाय बेंडाळून येऊ लागले. तोंडानं श्वास घेऊन ते सारखे विचारू लागले, गुरुजी अजून किती वाट राहिली आहे? अजून अजून हाय बरीच. अजून बरीच हाय. वय, अजून एक डोंगर चढायचा आणि उतरायचा. अजून एक डोंगर? होय, त्यो बघा त्यो.
हं, आणि मध्ये बरंच अंतर दिसतंय. होय, म्हणूनच कोण येत नाही साहेब तपासणीला. तुमच्या आधीचे हरणे साहेब तालुक्याला बसूनच शेरे मारायचे की. भयंकर दमणुकीची वाट आहे ही. सबंध तालुक्यात एवढं लांब गाव कुठंच नाही बघा. चुकून या तालुक्यात घातलंय. चांगली चूक झाली आहे म्हणा ही. चांगली म्हणजे अहो, फौजदार सुद्धा कधी येत नाही गावात. खमक्या साहेब काही मागे फिरला नाही. हास्य हुस्य करीत तो चालतच राहिला. होता होता दिवस मावळायला ही धिंड गावात आली. साहेबाच्या पायाच्या शिरा तट्ट फुगल्या होत्या. आल्या आल्या त्यांना आधी जरा पायाला तेल चोळून घेतलं आणि बकरे गुरुजींच्या सोफ्यावर बिछाना पसरला. एका अंगानं पिसू, दुसऱ्या अंगानं ढेकून आणि मध्ये साहेब. रात्रभर खेळ झाला. दुसऱ्या दिवशी रविवार, सुट्टी. एक दिवस मुक्काम वाढवावा तर गावात कॉलऱ्याची भीती. ते आले त्या दिवशी चार पाच लागण झाल्याचं कळलं. शिवाय रात्रीची पोटात भीती पडली. ढेकणे पिसवांच्या तावडीत सापडायला नको असं वाटून साहेबांनी रिकामीच शाळा तपासली. इमारत चांगली दिसली. रंगरंगोटी ही झकास होती. ह्याच गोष्टींचं साहेबांनी पोट भरून कौतुक केलं. चार गावकऱ्यांच्या समोर मास्तरांची त्यांनी पाठ थोपटली. रोगराईच्या भीतीनं त्यांनी जेवणही कटाप केलं आणि शेरेबुकावर शेरा मारून सकाळीच त्यांनी परतीची वाट धरली. गुरुजी शेरा बघून खुश झाले होते. त्यांना गगन ठेंगणं वाटत होतं. अशा आडवळणी अडचणीच्या गावात राहूनही शाळा उत्तम चालवल्याबद्दल साहेबांनी त्यांना शाबासकी दिली होती. गुरुजींच्या पोटात आनंद मावत नव्हता. अधिक वेळ न राहता साहेब लवकर सकाळीच निघाल्याचं कळून त्यांना आणखी हर्षवायू झाला. न जाणो त्यांचा मुक्काम वाढला, कुणी गावकऱ्यानं कानावर काही कागाळी घातली तर काय करायचं, ही भीती पोटात होतीच. म्हणून साहेब लवकर निघाले हे एका परीनं बरंच वाटलं. त्या आनंदातच दुसरं त्यांना काही सुचेना झालं. आपल्याबद्दल बरं बोलणारे चार गावकरीही त्यांनी जमवलेच होते. पहिल्यापासनं अखेरपर्यंत त्यांनी मास्तरांची सारखी स्तुती चालवली होती आणि साहेबही मोकळ्या मनानं धन्यवाद देत होते, पाठ थोपटत होते. कधी न येणारा साहेब गावात आला होता. गावकऱ्यांनाही आनंद झाला होता. ते उघड बोलून दाखवत होते. साहेबही त्यांच्यावर भाळला होता. गावकरीही साहेबांवर भाळले होते. साहेब निघाले तसे ते चार गावकरीही त्यांना पोचवायला लांबवर गेले. मास्तरांनाही समाधान वाटलं. मग गावकऱ्यांनी निरोप दिला आणि ते मागे वळले. त्यांचा निरोप घेऊन साहेब, पट्टेवाला आणि कुंभार गुरुजी तालुक्याला निघाले. कुंभार गुरुजींना भान राहिलं नव्हतं. ते आपल्या अडचणींचा पाढा वाचतच होते आणि साहेब त्यांना शाबासकी देत होते. सगळेच बोलण्याच्या नादात पाय उचलत होते आणि तासा दोन तासातच तालुक्याचं गाव दिसू लागलं. चालता चालता साहेब थपकून उभे राहिले आणि नीट ध्यान देऊन बघत राहिले. भुलल्यागत त्यांनी विचारलं, गुरुजी, तालुका आला काय हो? होय तर, तो काय समोरच दिसतोय की. काय दिसतोय आणि एवढ्यात कसा आला? असं साहेबांनी आवाज टिपेला चढवून विचारलं आणि कुंभार गुरुजींना डोळ्यापुढं काहीच दिसेनासं झालं. हिरवे, निळे, पिवळे काजवे तेवढे त्यांच्या डोळ्यापुढं तरंगताना दिसू लागले. भानावर आलेले कुंभार गुरुजी पुन्हा भान विसरून पुटपुटले, साहेब, वाट चुकली वाटतं. आणि साहेबांनी जोरात ओरडून विचारलं, वाट चुकली? आजची काय कालची? साहेबांच्या या प्रश्नानं काय बोलावं हे दोघांनाही कळेनासं झालं. धन्यवाद.